नमस्कार, मी आशिष चंद्रशेखर नाईक. मी Datacom products India private limited या कंपनीमार्फत पुणे महानगरपालिकेच्या दूरध्वनी विभागात ॲज अ सर्व्हिस इंजिनियर म्हणून काम करतो आहे. हा व्हिडिओ बनवण्यामागचा माझा एकच उद्देश आहे की मी जेव्हा कोरोना पॉझिटिव्ह झालो तर तो जो अनुभव आहे तो मला तुमच्याशी शेअर करायचा आहे. तर 21 जुलै 2020 रोजी मी माझी आणि माझ्या आईवडिलांची कोविड टेस्ट ही करून घेतली. त्या टेस्टमध्ये माझ्या आईवडिलांचा रिपोर्ट हा निगेटिव्ह आला आणि माझा रिपोर्ट दुर्दैवाने पॉझिटिव्ह आला. तर मी न घाबरून जाता आमचे सर आहेत स्वामी मैत्रेय सर, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला, कारण की त्यांनी मला ह्या आधीच सांगितलं होतं की भाऊ तू काही घाबरू नको, हा नॉर्मल आजारा टाईप आजार आहे. म्हणजे जसं आपल्याला व्हायरल इन्फेक्शन होतं, सर्दी ताप खोकला येतो आणि जातो, त्याच प्रकारचा हा एक व्हायरस आहे. तर तू घाबरू नको, मी जसं सांगतो तसं पथ्यपाणी पाळ, तू एकदम ठणठणीत बरा होशील. माझी तब्येत तर बघू शकता, मी तर पहिल्यापासूनच ठणठणीत आहे, पण माझे आईवडील खूप घाबरले होते या काळात. माझ्या बहिणी पण घाबरल्या होत्या. त्यांनी मला हॉस्पिटलाइज हो किंवा क्वारंटाईन सेंटरमध्ये जाऊन व्यवस्थित उपचार घे असे सल्ले खूप दिले. पण मी त्यांना सांगितलं की नाही, मी जे स्वामी मैत्रेय सरांनी मला सांगितलं आहे मी त्या पद्धतीचं डाएट करणार आहे. जर तुम्ही मला साथ दिली तर ते चांगलं होईल अजून. तर त्या पद्धतीने मी माझी एक बहीण आहे, ती धनकवडीला राहते, तिचा बंगला आहे, तिथे होम क्वारंटाईन झालो आणि स्वामी मैत्रेय सरांनी दिलेल्या डाएटनुसार 3 दिवस मी पूर्ण डाएट हा फॉलो केला आणि चौथ्याच दिवशी मला पूर्ण बरं वाटलं. सातव्या दिवशी माझी परत टेस्ट करून घेतली, त्या टेस्टचा रिपोर्ट हा निगेटिव्ह आला. तो thanks to Swami Maitreya sir. पण शासनाचा जो नियम आहे की पूर्ण 14 ते 15 दिवस क्वारंटाईन राहणे, त्यामुळं मी क्वारंटाईन राहिलो. तर thanks to Swami Maitreya sir, त्यांनी मला हा पूर्ण नैसर्गिक उपचार पद्धतीचा सल्ला दिला. त्यामुळं मी जे पण काही मेडिसिन वगैरे घेणार होतो त्या मेडिसिनचा जो काही साईड इफेक्ट झाला असता माझ्या शरीरावर तो झाला नाही. तो thanks to Swami Maitreya sir. धन्यवाद.